नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघा आपली ही भाजी आहे. या भाजीचा तुम्हाला मी प्लॉटचा व्हिडिओ दाखवलेला असेल, ह्याच्या आधी पण दाखवलेला आहे. ही भाजी काढण्यासाठी आज माणसं आली आहेत. ही भाजी आपण हे बघा, तुम्ही मागं बघू शकता भाजी. भाजीला खर्च झाला आपला पंधरा हजार रुपये, भाजी द्यायची वेळ आली आपल्याला दहा हजारला. म्हणजे शेतीमधलं इतकं कंडिशन बेकार आहे. शेतीमध्ये आहे असं आहे, झाले तर लाख नाही तर हजार अशी किंमत झालेली आहे आज. म्हणजे याला आपण एवढा खर्च केलेला आहे आणि खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये आपल्याला ही भाजी द्यायची वेळ आलेली आहे. कारण क परिस्थिती इतकी अवघड आहे की भाजी जुडी चालली अडीच रुपये तीन रुपये मार्केटला, उपटायची कशी न्यायची कशी. तर आता इथे मागं मागं पिकअप दिसेल तुम्हाला, तिथे नऊ दहा बाया आलेल्या आहेत. ते आता एवढा सगळा मोठा बघा किती मोठा भाजीचा प्लॉट आहे हा, एवढा मोठा प्लॉट. आता हे भाजी घेऊन जाणार फक्त दहा हजार रुपयामध्ये. बघा काय बरं त्या शेतकऱ्याला काय परवडलं असेल, <coughs> एवढा खर्च केलेला काय उपयोग झाला. म्हणजे शेती काही लोक जे नोकरी करतात त्यांना वाटत असेल शेतीमध्ये भरपूर पैसा आहे आणि शेती केली तर नोकरी करण्यापेक्षा बरं आहे. कारण की तुम्हाला अशी नोकरीला जर असेल तर तुम्हाला महिन्याला पंधरा वीस हजार किंवा लाख असेल, दोन लाख असेल, जे तुमचं पेमेंट आहे ते भेटणार आहे. तसं इथं नाही, इथं सा शाश्वत पैसा नाही. इथं झाले तर तुमचे झाले ते लाख, नाही तर शून्य किंमत आहे, अशी किंमत झालेली आहे. तसं नोकरीमध्ये नाही, तुमचा महिना भरला तुम्हाला पैसे भेटणार आहेत. आता मी तुम्हाला ही वास्तविकता, हा दगड आहे खाली बघा, ह्या दगडापासून तुम्हाला मी शेतीची वास्तविकता सांगतो. शेती करणं मग करणं म्हणजे लॉस सहन करण्याची ताकद पाहिजे. जवळजवळ मी आत्तापर्यंत दोन प्लॉट मी धने केले, त्याच्यामध्ये तोटा झाला नाही, पण ना खर्च खर्चाच्या स्वरूपात पैसे भेटले मला, पण जेवढी इच्छा होती मला पैसे भेटायला पाहिजे तेवढे भेटले नाही. आणि त्यानंतर मी मेथी केली, पण कोणत्याही शेतीमध्ये कोणत्याही माणसं मालाला पैसे भेटले की शाश्वती नाही, सांगताच येत नाही कशाला पैसे येईल कशाला नाही येईल. जसं आता मी मेथी केली आहे, मेथी मीला तिला खर्च केला आहे पंधरा हजार, द्यायची वेळ आली दहा हजार रुपये. सांगता येत नाही कशामध्ये पैसे येतील. जसं टमाट्याला अडीचशे रुपये तीनशे रुपये एक टमाट्याची जाळी होती वीस किलोची, आज ते वीस रुपये आले. म्हणजे कधी काय होईल सांगता येत नाही, बाजार भेटेल सांगता येत नाही. शेतीचा पैसा पडून तुम्ही जी हातात असलेली नोकरी ती सोडून तुम्ही लगेच शेती घ्यायचा प्रयत्न करू नका. शेती एवढी सोपं समजतं तेवढी सोपी नाही. इथं दहा डावापैकी एखादा डाव शेतकऱ्याचा सापडतो आणि नऊ डावामध्ये त्याला झोकून द्यावं लागतं. इतकी कंडिशन परिस्थिती, पण ती सहन करण्याची ताकद प्रत्येक माणसाची असली पाहिजे, कारण की याच्यामध्ये एवढं सोपं नाही आहे. मलाही वाईट वाटतं, आज इतका मस्त प्लॉट हा काय केवढी पण भावात मला द्यायची वेळ आलेली आहे, पण विलाज नाही आहे. ही वास्तविकता आहे, ही स्वीकारावीच लागेल. पण तरी मी हरणार नाही. आता याच ठिकाणी मी परत हे अपलोड केल्यानंतर मी या ठिकाणी वाटाणा करणार आहे. त्याचं काही वेळ सांगता येत नाही, पुढचं काही सांगता येत नाही. पण आपल्याला हातपाय ते म्हणतात ना, बहुत कर्म करायचं, फळाची अपेक्षा करायची नाही, जशी आपली गंमत आहे तसं मी ठरवलं, कर्म करीत राहायचं, फळ काय भेटू ना भेटू आपण लढत राहायचं. नमस्कार मित्रांनो, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. मी माझं मनमत व्यक्त करेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करत जा.